तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाऊस पाणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे सध्या nuksan bharpaiचा जो निधी आहे तो शेतकऱ्यांना या ठिकाणी वितरित करण्यासाठी शासन निर्णय आलेला आहे. तर जून आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जे शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते पिकांचे, त्याचे nuksan bharpai म्हणून शेतकऱ्यांना या ठिकाणी निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. आणि हा जो शासन निर्णय आहे हा अठरा मार्च दोन हजार पंचवीसला या ठिकाणी आलेला आहे. तर अतिवृष्टी व पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावेत याकरता शेतकऱ्यांना निविष्ठान अनुदान स्वरूपामध्ये एक हंगामातील एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दरां दराने मदत देण्यात या ठिकाणी येत आहे. तर याबद्दल शासन निर्णय काय आहे तर पाहूया. तर जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यातील झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि पूर परिस्थितीमुळे शेती आणि जमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भीय क्रमांक दोन येथील शासन निर्णयाने निश्चित केलेल्या दरानुसार एकूण जे आहे सहा कोटी चाळीस लाख सत सत्याऐंशी सत्तेचाळीस हजार इतकी रक्कम जी आहे शासनाकडून या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. तर हा निधी लवकरच जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु कोणत्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना हा निधी मिळणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सहा कोटी जे आहे चाळीस लाख इतका निधी जे आहे मंजूर करण्यात आलेला आहे. तर हा जो निधी आहे हा निधी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधील आपलं या विभागातील या तीन जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मिळणार आहे. त्यामध्ये धाराशिव, हिंगोली आणि लातूर. छत्रपती विभागातील छत्रपती संभाजीनगर या विभागातील धाराशिव, हिंगोली, लातूर आणि आंग्र अमरावती विभागातील अकोला, यवतमाळ, तसेच अमरावती विभागातील अमरावती, बुलढाणा आणि वाशिम, तसेच अमरावतीतील बुलढाणा आणि नाशिक जिल्ह्यामधील नाशिक विभागातील अहिल्यानगर या यालासुद्धा जे आहे निधी मिळणार आहे सप्टेंबरमध्ये जे नुकसान झाले त्याचा. तसेच पुणेमध्ये पुणे विभागातील सातारा या जिल्ह्यामध्ये जे आहे हा निधी या ठिकाणी मिळणार आहे. तर एकूण.